नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
आज नवी मुंबईतील सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही दोन महत्त्वाचे विषय त्यांच्यासमोर मांडले. त्यापैकी पहिला विषय की माननीय पक्षप्रमुखांनी नवी मुंबईसाठी ज्या नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली त्या पदाधिकाऱ्यांची नावं, त्यामध्ये मी स्वतः विठ्ठल मोरे शिवसेना उपनेता म्हणून माझी नेमणूक झाली. त्याचबरोबर आमचे मित्र एम के मडवी यांची संपर्क प्रमुख बेलापूर आणि ऐरोली विभाग यासाठी नेमणूक झाली. तिसरे आमचे माननीय प्रवीण म्हात्रे हे जिल्हा प्रमुख ऐरोली विभाग आणि प्रकाश पाटील हे जिल्हा प्रमुख बेलापूर विभाग. त्याचप्रमाणे शहर प्रमुख म्हणून महेश कोठीवाले यांची नेमणूक ऐरोली विभागाच्या विभागासाठी झालेली आहे. हा पहिला विषय. दुसरा विषय, एकूण 6 लोकं, त्यामध्ये श्री काशीनाथ पवार नगरसेवक आणि शहर प्रमुख, कुमारी भारतीताई कोळी ही माजी नगरसेविका आणि उपजिल्हा संघटक, सौ सुनीता मांडवे माजी नगरसेविका आणि उपशहर संघटक, बरोबर ना. त्याचप्रमाणे नगरसेवक रंगनाथ आवटी हे नगरसेवक आणि विभाग प्रमुख, सोमनाथ वास्कर हे नगरसेवक आणि महानगर प्रमुख, कोमल वास्कर ह्या नगरसेविका आणि शहर संघटक अशा पदावर असताना त्यांच्या सगळ्या अडचणीच्या वेळी पक्षाने त्यांना मदत करूनसुद्धा त्यांना पक्षातील महत्त्वाचे पदं देऊनही आज कुठलंही कारण नसताना ते मोठ्या आमिषाला बळी पडून लोकं खोक्यांची चर्चा करतात, सर्व जनतेमध्ये ती चर्चा आहे, परंतु आम्हाला नेमकी फिगर कोणाची माहिती नाही. मात्र अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने हे खोक्याच्या लालसेने जाणारे लोक हे महाराष्ट्राचे मराठी माणसाचे वैरी आहेत, दुश्मन आहेत. अशा प्रकारे जी माणसं वागतात त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवी मुंबईची जनता त्यांना निवडणुकीमध्ये धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी ह्या लोकांना धडा शिकवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कटिबद्ध आहे, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.